आज मकर संक्रांत आणि नवीन वर्षातील पहिला सण असल्याने पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात तब्बल पंचवीस प्रकारच्या फळभाज्या, त्याचप्रमाणे तिळगुळ आणि विविध फुलांचा वापर करीत विठ्ठल रुक्मिणी मंदिराला ही अनोखी सजावट करण्यात आली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा गाभारा हा सोळखांबी, त्याचप्रमाणे चारखांबी अशा मंदिरांच्या विविध भागांना गाजर, त्याचप्रमाणे मुळा, फ्लॉवर, कोबी, टोमॅटो, मेथी, पालक, त्याचप्रमाणे शेपू, तांदूळसा, भेंडी, गवार, कारले, वांगे, बटाटा आणि बीट सोबतच अगदी सराठी, घोळ, चिघळ, कुरडी, त्याचप्रमाणे केळफूल, कडवंची अशा पंचवीस प्रकारच्या भाज्या एकत्रित करून विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे सजवले आहे. तर काही ठिकाणी तिळगुळ वापरून ही सजावट अधिकच सुंदर केली आहे. या सजावटीमुळे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे रूप हे अधिकच खुलून दिसत आहे.